श्रीमद्भागवत महापुराणम स्कन्ध पाचवा अध्याय तेरावा. संसाररूप अरण्याचे वर्णन आणि राहुगणाची संशयनिवृत्ती. जडभरत म्हणाला, ज्याप्रमाणे पैशाच्या मागे लागलेल्या व्यवहाराचा तांडा व्यापारासाठी देशोदेशी जाताना एखाद्या दुर्गम अरण्यात पोचावा, त्याप्रमाणे मायेने संसारातून तरून जाण्यास कठीण अशा प्रवृत्तिमार्गात ढकललेला हा जीवसमूह सुखरूप धनाच्या आशेने रजोतम सत्व या गुणांनी निर्माण केलेली कर्म स्वतःचे कर्तव्य समजून करीत संसाररूप अरण्यात जाऊन पोचला. तेथे त्याला जराही सुख मिळत नाही. हे राजा, त्या अरण्यात प्रपंचविषयक कुबुद्धी असणाऱ्या जीवसमूहाला हे इंद्रिय नावाचे सहा चोर बळेच लुबाडतात. म्हणजेच धर्मासाठी वापरावयाचे द्रव्य स्वतःच्या उपभोगासाठी वापरतात. लांडग्यांनी कळपामध्ये मेंढ्याला आपल्याकडे ओढावे तसे स्त्री पुत्रादी रूप कोल्हे परमार्थाविषयी बेसावध असणाऱ्या जीवाला आपल्याकडे ओढत असतात. पुष्कळ वेली, गवत, झुडपे यामुळे जाण्यास कठीण अशा गुहेत पोचलेल्या माणसाला ढास, मधमाशांना यांनी हैराण करावे, त्याप्रमाणे कामना निरनिराळी कामे त्यांनी कठीण असलेल्या गृहस्थाश्रमात राहणाऱ्या माणसाला दुर्जन लोक सतावून सोडतात. काही वेळा अरण्यात गेलेल्या माणसाला असंभाव्य नगराची आकृती दिसावी व ती त्याला खरी वाटावी, तसे हे देहरूप नगर जीवाला सत्य वाटू लागते. काही वेळा अरण्यात गेलेल्या माणसाला वेगाने धावणारे प्रकाशित पिशाच दिसावे व त्याने त्याच्या आकर्षणाने त्याच्या पाठोपाठ पळावे. तसाच संसार अरण्यातील हा जीव सोन्याच्या द्रव्याच्या आकर्षणामुळे त्याच्या मागे लागून ते मिळवण्यासाठी खूप खटपट करतो. अरण्यात पोचलेला माणूस राहण्यासाठी जागा, पाणी, द्रव्य इत्यादी मिळवण्यासाठी इकडे तिकडे भटकतो. त्याचप्रमाणे संसाररूप अरण्यात आलेला जीव राहण्यासाठी घर, अन्न, पाणी, द्रव्य इत्यादी मिळवण्यासाठी खूप धावाधाव करतो आणि ते मिळवल्यावर त्याच्याविषयी आपलेपणा बाळगून ते गेले असता खूप दुःखी होतो. वावटळीमुळे उडलेला धूळ सगळीकडे पसरल्यामुळे व डोळ्यातही गेल्यामुळे अरण्यात गेलेल्या जीवाला जशा दिशा कळत नाही, त्याचप्रमाणे वावटळीप्रमाणे गरगर फिरणाऱ्या स्त्रीच्या प्रेमाविलासादिकांनी त्याची दृष्टी धुंद झालेली असते. असा जीव कर्माच्या साक्षी असणाऱ्या दिशारूप देवतांना जाणत नाही आणि मनसोक्त कुकर्म करीत राहतो व दिसणाऱ्या घुंगुट्याच्या आवाजाने कानशूळ उठलेला अरण्यवासी घुबडांच्या धुंकाराने भयभीत होतो. भुकेने व्याकुळ झाला की बिबट्यासारखा निषिद्ध झाडाच्या आश्रयाला जातो आणि तहान लागल्यावर मृगजळाकडे धाव घेतो. त्याचप्रमाणे संसारारण्यातील जीव पाठीमागे निंदा करणाऱ्याच्या शब्दांनी जसा व्यथित होतो. तसाच समोर अपशब्द बोलण्याच्या वागणाऱ्यांनी घायाळ होतो. भुकेने व्याकुळ झाला की धर्मभ्रष्ट लोकांचे अन्न सेवन करतो आणि विषय मृगजळासारखे आहेत असे माहीत असूनही त्याच्या मागे लागतो. पाणी नसणाऱ्या नदीत पडल्यामुळे माणसाचे हातपाय मोडतात व पाणीही मिळत नाही, त्याप्रमाणे हा जीव इहपरलोकी दुःखदायक असणाऱ्या नास्तिक मतांचा स्वीकार करून दुःखी होतो. नातलगांकडून अन्नवस्त्रादिकांची आशा करतो. अरण्यवासी कधी वणव्यात सापडून होरपळून जातो, तर कधी पिचारांना पाहून जीव घेतल्यासारखा दुःखी होतो. तसाच संसारारण्यातील प्राणी वणव्यासारखे दुःखदायक घरात राहून कधी शोकाग्नीने होरपळतो, तर कधी राजाने प्राणाहून प्रिय धन कर इत्यादी रूपाने हिरावून घेतल्याने जीव गेल्यासारखे कष्ट होतो. अधिक बलवान असलेल्या कोणी कधी त्याने याचे धन हिसकावून घेतले तर हा दुःखी होऊन शोकाने आणि मोहाने निपचित होऊन पडतो आणि कधी गंधर्वनगरीप्रमाणे असणाऱ्या मनासारख्या नातलगात जाऊन घटकाभर सर्व दुःख विसरून आनंदाश्रू म्हणू लागतो. काट्याकुट्यांनी पायाची चाळणी झालेला अरण्यवासी जेव्हा पर्वतावर चढू इच्छितो तेव्हा उदास होतो, त्याप्रमाणे संकटांनी वेढलेला जीव मोठमोठी कामे करू इच्छितो तेव्हा निराश होतो. कधी तो भुकेच्या आगीने संतप्त होऊन आपल्या नातलगांवरच चिडू लागतो. कधी झोपरूपी अजगराचा घास बनून वनात फेकून दिलेल्या मुडद्याप्रमाणे पडून राहतो, त्या वेळी त्याला काहीच शुद्ध नसते. कधी विषारी जंतू चावावे तसे दुष्ट याला पिडू लागतात, तेव्हा त्याच्या विषारी वाग्बाणांनी विवेकशून्य होऊन एखाद्या अंधाऱ्या विहिरीत पडावे त्याप्रमाणे घोर दुःखमय अंधारात शुद्ध बुद्ध हरपून पडून राहतो. कधी परस्त्री परधनरूप मधाच्या शोधात तो फिरतो तेव्हा त्याचे मालकरूप मधमाशा याच्या नाकात दम आणतात आणि याचा सर्व विमान नष्ट होतो. अनेक संकटांचा सामना करून यदाकदाचित तो मध त्याला मिळतात, तरी दुसरे लोक जबरदस्तीने त्याच्याकडून तो हिसकावून घेतात व पुन्हा त्याच्याकडून इतरही तो हिसकावून घेतात. कधी थंडी, ऊन, वारा आणि पाऊस यांच्यापासून आपले संरक्षण करण्यास तो असमर्थ होतो. कधी आपापसात थोडी देवघेव करतो तेव्हा माशांच्या लोभाने दुसऱ्यांना फसवून त्याच्याशी वैर मांडतो. कधीकधी त्या संसारवनात त्याचे धन नष्ट होते तेव्हा त्याच्याजवळ अंथरूण-पांघरूण, आसन, घर आणि वाहनसुद्धा उरत नाही. तेव्हा तो दुसऱ्याकडे याचना करतो आणि मागूनही दुसऱ्याकडून इच्छित वस्तू मिळाली नाही की दुसऱ्याच्या वस्तूवर डोळा ठेवल्यामुळे तो त्याच्याकडून अपमानित होतो. अशा प्रकारे व्यावहारिक संबंधांमुळे एकमेकांविषयी वैरभाव वाढल्यावरसुद्धा तो जीवसमूह आपापल्या विवाहादी संबंध घडवून आणतो आणि पुन्हा या मार्गात निरनिराळे कष्ट आणि धनक्षय होणे इत्यादी संकटे भोगता भोगता मृतवन होऊन जातो. साथीदारांपैकी जे जे मृत्युमुखी पडतात त्यांना जिथल्या तिथे सोडून नवीन उत्पन्न झालेल्या साथीदारांना घेऊन तो जीवसमूह पुढे जातच राहतो. वीरवर, त्यापैकी कोणताही प्राणी आजपर्यंत परत आला नाही किंवा कोणीही या संकटमय मार्ग पार करून परमानंदमय योगाला शरण गेला नाही. त्यांनी मोठमोठ्या द्वेष्यांना जिंकले आहे. ते धीर वीर पुरुषसुद्धा पृथ्वीवर ही माझी आहे असा अभिमान धरून आपापसात वैर पत्करून संग्रामभूमीवर लढून परत मरण पत्करतात. पण वैरहीन परमहंसांना जे भगवान विष्णूचे अविनाशी पद मिळते तेथे ते जात नाहीत. वेलीच्या कोवळ्या फांद्यांप्रमाणे असलेल्या स्त्रियांच्या बाहूचा आश्रय घेऊन त्यांच्या ठिकाणी जीव अकस्मात होतो. वेलीच्या फांद्यांवर बसून किलबिल करणाऱ्या पक्ष्याप्रमाणे स्त्रियांच्या कडेवर बसून बोबडे बोलणाऱ्या मुलांची त्याला ओढ लागते. काही वेळा सिंहाच्या काळाप्रमाणे असणाऱ्या जन्ममरणरूप कालक्रमाला भिजून यापासून सुटका होण्यासाठी तो बगळे, कावळे, गिधाडे यांच्यासारख्या नास्तिक मतांचा स्वीकार करून त्याप्रमाणे वागू लागतो. जेव्हा त्याच्याकडूनही काही फलप्राप्ती होत नाही तेव्हा तो हंसासारखा ब्राह्मणकुळात प्रवेश करू इच्छितो. परंतु त्याला त्याचे आचरण कठीण असल्यामुळे आवडत नाही. म्हणून वानरासारख्या आचारशून्य लोकांशी मैत्री करून त्यांच्या अस्तित्व स्वभावानुसार दाम्पत्यसुखात मग्न होऊन विषयभोगांनी इंद्रियांना तृप्त करीत राहतो आणि एकमेकांचे तोंडे पाहताच आपल्या आयुष्याचा कालावधी विसरतो. तेथे झाडाप्रमाणे तात्पुरते सुख देणाऱ्या घरात राहून पत्नीपुत्रांच्या प्रेमात गुरफटून विषयी सुख भोगता भोगता दीनवाणा होऊन जातो. अशा रीतीने या संसारबंधनातून बाहेर पडायला असमर्थ असलेला तो स्वतःच्या या चुकीमुळे पर्वताच्या कड्यावरून खाली दरीत कोसळावे तसा रोगादी दुःखात सापडतो. दरीत कोसळणारा मनुष्य दरीत असलेल्या हत्तीसारख्या भीतीने हाताला लागलेल्या एखाद्या वेलीला लोळखळत राहतो, तसा हा जीव त्या वेलीसारखा असणाऱ्या आपल्या पूर्वकर्माला पकडून तसाच राहू लागतो. शत्रुदमना, एखाद्या वेळी हा ना त्या रीतीने या आपत्तीहून त्याची सुटका झाली तरी तो पुन्हा आपल्या गोतावळ्यातच येतो. जो मनुष्य मायेच्या प्रेरणेने एक वेळ या प्रवृत्तिमार्गात येऊन पोचतो तो संसारचक्रात फिरत राहिलेला शेवटपर्यंत त्याला आपल्या परमार्थ परम परमार्थाचा पत्ता लागत नाही. रहूगणा, तूसुद्धा याच मार्गात भटकत आहे. म्हणून आता प्रजेला शिक्षा करणे सोडून सर्व प्राण्यांचा मित्र हो आणि विषयाबाबत अनासक्त होऊन भगवत्सेवेने धारदार केलेल्या ज्ञानरूप खड्गाने या संसारमार्ग पार कर. राजा म्हणाला, अहो, सर्व योनीमध्ये हा मनुष्यजन्म श्रेष्ठ आहे. इतर लोकांमध्ये प्राप्त होणाऱ्या देवादी उत्कृष्ट जन्मातसुद्धा काय लाभ? तेथे भगवान श्रीकृष्णाच्या पवित्र यशाचे शुद्ध अंतःकरण झालेल्या आपल्यासारख्या महात्म्याचा अधिकाधिक सहवास लाभत नाही. आपल्या चरणकमलांच्या धुळीने सेवन केल्याने त्याचे सर्व पापताप नष्ट झाले आहेत. त्या महानुभावांना भगवंताची विशुद्ध भक्ती प्राप्त व्हावी यात काही आश्चर्य नाही. आपल्याशी दोन घटकाचा सहवास झाल्याने माझे सर्व कुकर्ममूलक अज्ञान नष्ट झाले आहे. ब्रह्मज्ञान प्राप्त झाल्यामध्ये जे वयोवृद्ध आहेत त्यांना नमस्कार असो. जे कुमार आहेत त्यांना नमस्कार असो. जे तरुण आहेत त्यांना नमस्कार असो. जी लहान मुले आहेत त्यांनाही नमस्कार असो. जे ब्रह्मज्ञानी ब्राह्मण अवधूत वेशाने पृथ्वीवर भ्रमण करतात त्यांच्यापासून आमच्यासारख्या ऐश्वर्याने उन्मत्त झालेल्या राजाचे कल्याण हो. श्री शुक म्हणतात, उत्तरानंदना, अशा प्रकारे त्या श्रेष्ठ प्रभावशाली ब्रह्मर्षीपुत्राने आपला अपमान करणाऱ्या सिंधुनरेश रहुगणाला सुद्धा अत्यंत करुणेने आत्मतत्त्वाचा उपदेश केला. तेव्हा रहुगणाने दीन होऊन त्याच्या चरणावर वंदन केले. नंतर पूर्ण भरलेल्या समुद्राप्रमाणे त्याच्या अंतःकरणातील इंद्रियांच्या लाटा शांत आहेत. जसा भरत तसा स्थितीत पृथ्वीवर भ्रमण करू लागला. सौ सौरवीरपती रहुगणाला त्याच्याशी झालेल्या सत्संगामुळे परमात्म्य तत्त्वाचे ज्ञान होऊन त्याने अविद्येमुळे अंतःकरणात दृढ असलेला देह हाच आत्मा या बुद्धीत त्याला केला. राजा, जे लोक भगवंताच्या आश्रयाला असणाऱ्या अनन्य भक्तांना शरण जातात त्यांचा असाच प्रभाव होतो. राजा परीक्षित म्हणाला, महाभागवत मुनिश्रेष्ठ, आपण मोठे विद्वान आहात. आपण रूपकाच्या द्वारे अप्रत्यक्षपणे जीवाच्या ज्या संसाररूप मार्गाचे वर्णन केले आहे त्या विषयाची कल्पना विवेकी मनुष्याच्या बुद्धीने केली आहे. अल्पबुद्धीच्या मनुष्यांना याची सहजतेने कल्पना येऊ शकत नाही. मनुष्य हा म्हणून रूपकात्मक दुर्बोध्य विषय साध्य शब्दात स्पष्टीकरण करून सांगावा. गोपाल कृष्ण भगवान की जय.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.